नको ते मुरदाड जगणं, नको ते मुरदाड जगणं, शब्दांचा दे मला कणखर घाव ग. नको ते मुरदाड जगणं, शब्दांचा दे मला कणखर घाव ग. हे कविते, हे कविते, भळभळत्या जखमेतून माझ्या रक्त बनून धाव ग, रक्त बनून धाव ग. कविता ही नेहमी भळभळत्या जखमेसारखी असते. कविता लिहिणाऱ्याचा घाव असते, ऐकणाऱ्याचा ठाव असते. आज आपल्यासाठी जी कविता घेऊन आलोय त्या कवितेचं नावच कविता आहे. की कविता ही एक विसंगती असते. ज्याच्यावर कविता बेतते त्याला ती लिहिता येत नसते. संपूर्ण कवि भावना आणि वेदना यांची अजब विसंगती असते. भावना आणि वेदना यांची अजब विसंगती असते. ज्याच्यावर कविता बेतते त्याला ती लिहिता येत नसते. भरल्या पोटी, भरल्या पोटी जग कसं किती सुंदर वाटतं. भरल्या पोटी जग कसं किती सुंदर वाटतं असतं. नवनवीन कवितांचे मनात काहूर माजत असतं. पण कधी विचार केलाय पण कधी विचार केलाय पोट बांधून झोपणाऱ्यांची कविता कशी असते? संसाराच्या गाड्यामागे धावताना संसाराच्या गाड्यामागे धावताना नेहमी काहीतरी लिहावेसे वाटते. मनातले दुःख कागदावर मांडावेसे वाटते. पण कधी हिंमतच होत नाही पण कधी हिंमतच होत नाही गरिबीच्या रिंगणात अडकलेल्या घरधन्याला विचारण्याची. पण कधी हिंमतच होत नाही गरिबीच्या रिंगणात अडकलेल्या घरधन्याला विचारण्याची की तुझी रे कविता काय असते? काय असतं गरिबीच्या कचाट्यातलं जगणं? काय असतं गरिबीच्या कचाट्यातलं जगणं? कळतं फक्त जगताना. परक्यांना कधी वेदना होत नाहीत, परक्यांना कधी वेदना होत नाहीत अनोळखी जखम बघताना. कारण मनातल्या वादळाला कारण मनातल्या वादळाला वाटच सापडत नाही. कारण मनातल्या वादळाला वाटच सापडत नाही बाहेर स्मशान शांतता असताना. म्हणतात कविता जखमेवर फुंकर घालते. म्हणतात कविता जखमेवर फुंकर घालते, निराश मनाला उमेदीचा किरण दाखवते. म्हणतात कविता जखमेवर फुंकर घालते, निराश मनाला उमेदीचा किरण दाखवते. पण कधी त्यांनाही ती ऐकवा, पण कधी त्यांनाही ती ऐकवा ज्यांच्या भांडवलावर पण कधी त्यांनाही ती ऐकवा ज्यांच्या भांडवलावर कविता ऐटीत चालते. ज्यांच्यावर कविता बेतते त्यांना ती लिहिता येत नसते, त्यांना ती लिहिता येत नसते. धन्यवाद.
धन्यवाद.